नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण डोशाची रेसिपी पाहणार आहोत, पण नेहमीचा तोच तो डोसा न बनवता आज आपण हिरव्या मुगाचा डोसा बनवणार आहोत. हा डोसा बनवण्यासाठी आपल्याला पीठ आंबवण्याची सुद्धा गरज लागत नाही आणि याच्यामध्ये आपण इनो सोडा सुद्धा वापरणार नाही, तरीही आपला डोसा खूप मस्त टेस्टी आणि कुरकुरीत असा तयार होतो. छान असा प्रोटीनयुक्त आपला हा नाश्ता तयार होतो. हिरव्या मुगाचे खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे आपण हे आहारामध्ये आपल्या घेतलेच पाहिजेत. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडली रेसिपी तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 कप मूग रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. हिरव्या मुगासोबत मी ते 1/4 कप तांदूळसुद्धा घेतलेले आहेत. हे दोन्हीही मी रात्रभर भिजत घातलेले आहेत. जर तुम्हाला एवढा वेळ नसेल तर तुम्ही 3 ते 4 ताससुद्धा हे भिजत घालू शकता. याच्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं नाही, हे आपल्याला बारीक वाटण्यासाठी हेच पाणी वापरायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे मूग आणि तांदूळ काढून घेऊयात. इथे मी हे 2 बॅचमध्ये बारीक करून घेणार आहे, त्यासाठी अर्धे आता मूग तांदूळ मी या भांड्यामध्ये काढून घेत आहे. याच्यामध्ये चवीसाठी आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. त्यासोबत 1 चमचा जिरे घालत आहे आणि 2 मोठे चमचे रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही मोठा बारीक कोणताही घेऊ शकता. आणि याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जसं आपण नेहमीच्या डोशासाठी पीठ बनवतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. इथे मी सगळे मूग व्यवस्थित असे मिक्सरला बारीक असे वाटून घेतलेले आहेत. जास्ती पातळही नाही आणि जास्ती घट्टही आपल्याला हे मिश्रण बनवायचं नाही. इथे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ घालून व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं छान असं हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं हे हलकं तयार होतं आणि यामुळे आपला डोसा छान असा तयार होतो. जर तुम्हाला हे मिश्रण जास्त घट्ट वाटत असेल ना, तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेऊ शकता. हे पीठ आपण आंबवणारही नाही आणि याच्यामध्ये सोडा इनोसुद्धा वापरणार नाही, तरीही आपला डोसा एकदम मस्त कुरकुरीत आणि टेस्टी असा तयार होतो. तुम्ही ते बघू शकता, अशा पद्धतीचं आपलं पीठ तयार झालं पाहिजे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. चला आता आपण डोसा बनवायला घेऊयात. इथे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तवा थंड असतानाच आपल्याला इथे तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर तेल लावायचं नाही, आधीच आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित इथे मी तेल लावून घेतलेलं आहे आणि छान असा मोठ्या गॅसवरती कडकडीत आपल्याला हा तवा गरम करून घ्यायचा आहे.
इथे आपला तवा छान असा गरम झालेला आहे. याच्यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि एखाद्या कॉटनच्या कपड्याने आपल्याला व्यवस्थित तवा पुसून घ्यायचा आहे आणि तव्याचं टेम्परेचर कमी करून घ्यायचं आहे. आणि याच्यावरती आता आपल्याला लगेचच एक पळीभर डोशाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने पळी गोल गोल फिरवत आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तवा जर जास्त गरम असेल ना तर पीठ चमच्याला आपल्या चिकटलं जातं, त्यामुळे तव्याचं टेम्परेचर व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. आणि इथे मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. मीडियम गॅसवरती छान असा आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. वरची बाजू पूर्णपणे सुकल्यानंतरच याला आपल्याला तेल, बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी तेल वापरत आहे. गॅसची फ्लेम जर तुम्ही मोठी ठेवली ना तर लगेचच डोसा करपला जातो, त्यामुळे गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे. आणि छान असा तो खालच्या साईडून भाजला गेला ना की तो लगेचच असा सुटला जातो. कडेला आहे ना गॅसची फ्लेम कमी लागते, त्यामुळे तवा असा गोल गोल फिरवत छान असा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. डोसा खालच्या साईडून व्यवस्थित भाजला गेला ना की त्याच्या कडा आहे ना आपोआप सुटल्या जातात. तुम्ही ते बघू शकता, याच्या कडा आपोआप सुटल्या गेलेल्या आहेत. छान असा हा व्यवस्थित निघाला जात आहे, अजिबात कुठेही चिकटला गेलेला नाही. मस्त असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. तुम्ही ते बघू शकता किती छान हा एकसारख्या रंगावरती भाजला गेलेला आहे. एकदम मस्त कुरकुरीत असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. रवा वापरल्यामुळे हा डोसा जास्त वेळ कुरकुरीत राहतो. तुम्ही ते आवाजसुद्धा ऐकू शकता किती हा छान तयार झालेला आहे. उरलेले सुद्धा डोसे आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. इथे मी डोसे बनवून घेतलेले आहेत आणि मस्त हिरव्या मुगाचे डोसे आपले तयार झालेले आहेत, एकदम टेस्टी आणि कुरकुरीत. हिरवे मूग आपल्यासाठी खूप फायदेशीर आहेत. हिरव्या मुगामध्ये खूप सारे प्रोटीन असतात, पचायला हलके असतात, वेट लॉससाठी सुद्धा खूप उपयुक्त आहेत. जर तुम्ही वजन कमी करत असाल ना तर तुमच्या आहारामध्ये हिरव्या मुगाचा वापर तुम्ही नक्की केला पाहिजे. आणि ज्या लोकांना शुगर आहे ना त्यांच्यासाठीही हिरवे मूग खूप फायदेशीर आहेत, त्यांनीही आपल्या आहारामध्ये हिरव्या मुगाचा वापर केला पाहिजे. आणि लहान मुलं हिरव्या मुगाची भाजी खात नाहीत, त्यामुळे त्यांना अशा पद्धतीने तुम्ही डोसा बनवून खाऊ घालू शकता. खूप मस्त रेसिपी आहे. हिरव्या मुगाचा ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की जाऊन पहा. हे डोसे तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत, सांबारसोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. नुसत्या चटणीसोबतही खूप मस्त लागतात. एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.